Hey public, welcome back to my channel, welcome back to new video. After long time आपण रिटर्न आलो आणि भेटतोय, ब्लॉग बनवतोय. रिझन वगैरे काहीच नव्हतं उगा आणि काम नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं ब्लॉग बनवा. आज झाला मूड आणि अवताराला इग्नोर मारा. उद्या सगळा फ्रेश वगैरे होऊ आणि आपण काही दिवस बाहेर गेलेलो होतो कोल्हापूर वगैरे तिकडे तिकडे साईडला आणि ब्लॉग काढायला वगैरे काही इंटरेस्ट वगैरे नव्हता म्हणून ब्लॉग वगैरे काही काढला नाही आणि टाईम पण नव्हता आपल्याकडे, सो त्याच्यामुळं नाही बनवला. आज ब्लॉग बनवायचा होता आपल्याला आणि आपल्या आपल्याला हे तुतीच्या रेशीम उद्योगबद्दल व्हिडिओ बनवायचा होता आणि आपल्यासोबत आलेले आपले मित्रमंडळी आणि व्हिडिओ वगैरे आपला शूट वगैरे करून आपल्याला जायचं आहे आता बाहेर. आडोळा जाणार आहोत आपण आणि तिथे गेल्यानंतर परत भेटूच. तिथे एक शूट घ्यायचं आहे आपल्याला. तुतीबद्दल माहिती द्यायची थोडीफार आणि शेडबद्दल द्यायची, जेणेकरून नवीन युवा उद्योजक तयार होतील. सो त्याच्यासाठी आपल्याला हा पर्सनली व्हिडिओ बनवायचा आहे आणि कमी पैशामध्ये जास्त कसं उत्पन्न घेऊ शकतो आपण, सो त्याच्यासाठी हा एक प्रयत्न राहील माझ्याकडनं. ओके, सो करूया आपण कंटिन्युअसली.
तर सगळ्यात आधी महत्त्वाचं जर म्हटलं तर माझा मित्र इंट्रोडक्शन एक सुरुवातपासून सांगतो मला. माझा मित्र दुर्गेश आहे. आम्ही दोघांनी पण बी फार्मसी केली आणि दोघं पण रेशीम शेती करतोय. हा मी सध्या त्याच्याच प्लॉटमध्ये उभा आहे, जे की ते आता मी याला काऊन घेतलं, याला माहिती सगळी आहे. म्हणजे माहितीचा विषय जरी म्हटलं तुम्हाला माहिती भेटणं हे गरजेचं, व्हिडिओमध्ये कोणी असो कसा असो आणि कुठलाही असो हे गरजेचं नाही आहे. माहिती भेटती हे गरजेचं आहे, कारण की हे पूर्णपणे रेशीमचे ऑनलाईनचे जेवढे कामं आहेत म्हणजे रेशीमचे हप्ते वगैरे हे पूर्ण पूर्णपणे हे ऑनलाईन कामं हाच करतो आणि याला प्रॉपर नॉलेज आहे.
नमस्कार public, welcome back to my channel. So विषय असा आहे की पहिलं पहिलं तर तुमचा <laughs> सिक्स्टीन घेतल्याबद्दल अभिनंदन. आणि आपल्याला आज आपण आलेलो आपल्या प्लॉटमध्ये. पहिली गोष्ट तुतीचं युवा उद्योजक म्हणून आम्ही दोघं पण याच्यात पहिल्यांदा उतरलेलो आहे आणि याच्यात आम्हाला फुल भरपूर काही सक्सेस भेटलेलं आहे आणि ही आमची आता सुरुवात आहे, याला आमच्या यश भेटत जातं आहे. सो तुम्हाला पण भेटावं याच्यासाठी आमचा हा छोटासा एक प्रयत्न राहील आणि आता आम्ही त्याच्याबद्दल पूर्ण टोटल पूर्ण काही माहिती सांगूच.
तर ह्यामध्ये आता मला भरपूर जण असे काही क्वेश्चन करतंय, भरपूर जण मला कमेंट करतंय की आपण रेशीमची सुरुवात करतोय म्हणजे आपण एकदम नवीन आहे, आपल्याला काहीच नाही, आपण तुती लागवड केली नाही, आपलं शेडचं वगैरे काही आराखडा वगैरे काहीच नाही. तर पहिलं सजेशन आपलं शेडसाठी म्हणजे कसं राहील, सुरुवात करतो आता मी नवीन आहे, माझं शेड नाही आहे, तुती लागवड नाही, तर मला एक सुरुवातीचं पहिलं सजेशन म्हणलं तर काय देशील, म्हणजे तू कसं राहील नेमकं?
पहिलं सजेशन राहील तर मग एक आता आपण आता हा जो हा माझा प्लॉट आहे, याला आणखीन अप्रुव्हल नाही भेटलेलं ना काय भेटलेलं नाही काही. हा हा उद्योग मी फक्त एक रेशीम उद्योग करायचा म्हणून करतोय किंवा गव्हर्नमेंटची सबसिडी वगैरे याला काहीच नाही. आता याच्या फाईल वगैरे सगळ्या काढलेले, वर्क नंबर निघलेले आहे. पण एक पहिली सुरुवात कशी राहील, त्याला याला बनवायला फक्त पहिलं सूट लागेल, आपल्याला रोप लागतंय सर. तर हे रोप आपण अवेलेबल कुठून बी करू शकतो, आपण बी कुठं बाहेर अवेलेबल करू शकतो. तर पहिली गोष्ट याला अशी राहील की जर तुम्हाला अप्रुव्हल करायचं असेल तर तुमची ज्या कोणत्या ग्रामपंचायतमध्ये शेती असेल किंवा जमीन जमीन असेल त्या जमिनीमध्ये तुमचं जॉब कार्ड असणं खूप आवश्यक असतं. आता जॉब कार्ड तर प्रत्येकाची असतातच, पण मग आता ते तिथे जॉब कार्ड पहिलं जॉब कार्ड लागेल, नंतर त्या ग्रामपंचायतचा ठराव लागेल की तुम्हाला तु रेशीम उद्योगासाठी तुमची फाईल मंजूर करायची. तर त्यासाठी ग्राम ग्रामपंचायतमध्ये एक फाईल तयार करावं लागेल. त्या फाईलसाठी डॉक्युमेंट लागणारे एक रेशीम शेतीची एक फाईल असते, त्याला अटॅच करावं लागते. सात बारा आठ, पासबुक, आधार कार्ड हे चार गोष्टी त्याला अटॅच करून ही फाईल ग्रामपंचायतमधून घेऊन सगळे सही शिक्के वगैरे घेऊन पंचायत समितीला दाखल करावं लागते. जिथं कोण तालुक्यात स्थळी प्रत्येकांची पंचायत समिती असते, तिथं गेल्यानंतर ही फाईल मंजूर होती, त्याचा वर्कआउट नंबर तयार होतो, नंतर एस्टिमेट तयार होतो, नंतर बाकीच्या प्रोसेस कंटिन्युअसली तिथून मस्टर वाईज पैसे चालू होता. काही कुशल बिल अकुशल बिल असे दोन प्रकार असतात आणि ते अप्रुव्हल भेटल्यानंतर तुम्हाला रोपाचे पैसे येणार, स औषधं पाण्याचे पैसे येणार, त्याच्यात शेडचे पण पैसे येणार. आता हे वेगळ्या वेगळ्या पद्ध पद्धतीनं असतं. आता शेडचे पैसे हे एक लगत एक म्हणजे त्याच्यात बी दोन टप्प्यांमध्ये शेडचे पैसे येतात. शेडला टोटल अनुदान एक लाख ऐंशी हजार रुपये असतात आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या ऐंशी हजार रुपये पर इयरना तीन वर्षासाठी कंपल्सरी असतात. आता आपला वरचा प्लॉट जर बघाल त्याला दोन वर्ष कंप्लीट झालेले आणि त्या प्लॉटचे आपल्याला ते एक एकर, हे एक एकर आणि इकडे पलीकड साईडला आपली एक एकर, अशी तीन एकर टोटल तुती लागवड झालेली आहे. आणि प्रत्येकाच्या एक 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 वर्षाचा गॅप आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला सपोर्ट होतोय. आता हे शेड झालेलं आहे, ह्या शेडची लांबी रुंदी याची हे शेड वीस
नाही म्हणजे सरकार आपल्याला शेड बांधण्यासाठी किती अनुदान देणार?
टोटल एक लाख ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजार.
हां, त्या शेडची लांबी रुंदी बावीस साठ लाख कंपल्सरी लागते शेड,
हां, म्हणजे एक लाख ऐंशी हजार आपल्याला सरकार अनुदान देणार. त्यामध्ये आपली त्याची कॅपॅसिटी म्हणलं तर तेवीस बाय पन्नास, बावीस बाय पन्नास पाहिजे तेव्हा ते सरकार आपले फाईल अप्रुव्हल करून ते पैसे देतं.
बावीस बाय पन्नास.
मग एक लाख ऐंशी हजारच्या वरती आपल्याला पैसे भेटतात का त्यामध्ये?
हा, ऐंशी हजारपेक्षा जास्त नाही भेटत, एक ऐंशी हजार कम फायनल.
एक लाख ऐंशी हजार फायनल. मग तुतीचे रोपचे पैसे कसे भेटतात आपल्याला?
तुतीचे रोपचे एक म्हणजे अगोदर आता तुम्ही जिथून कुठे नर्सरीतून घेताय किंवा कुठून घेताय त्याचे तुम्हाला बिलं लागतील आणि ते बिलं अटॅच केल्यानंतर तुम्हाला अठरा हजार रुपये शेत तुतीच्या रोपाचे एकरी.
नाही म्हणजे सर समजा आपणच आपले बिलं तयार करून आपणच ह्या शेतामधली जर कटिंग केली आणि हेच जर रोप त्यांना जर दिलं तर ह्यामधनं पण सरकार पैसे देतं का?
तरी तरी हां तरी बी सरकार अठरा हजार रुपये कंपल्सरी देणार
म्हणजे म्हणजे माझ एक लक्षात घ्या तुम्ही, नर्सरीतनं जर तुम्हाला रोप घ्यायचं आहे हरकत नाही, तुम्ही नर्सरीतनं रोप घेऊ शकता, पण नर्सरीतनं आपण त्याचा भरोसा देऊ शकत नाही. भरपूर जणांना मी कॉलवरती बोललो, भरपूर जण असे म्हणताय की आम्हाला तुती रोप लागवड करायची, आम्ही नर्सरीतनं घेतो, चार रुपये साडेचार रुपये पाच रुपये प्रति काडी आपल्याला देता येते नर्सरीवाले.
काडी.
पण ठीक आहे, हरकत नाही. आता मी याची गॅरंटी देऊ शकत नाही की नर्सरींना त्यांनी डेव्हलप कसं केलंय, नर्सरीवाले त्यांना केमिकल टाकताय की बिना केमिकलने वाढवताय हे गरजेचं आहे. कारण की जर समजा केमिकलनं जर आपण ते रोप वाढवलेलं असेल आणि तेच जर आपण आणून शेतामध्ये लागवड करतो आणि तेच जर पाला आपण तीन महिन्यानंतर आळ्यांना टाकणार आहे तर तो आळ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की हे जे रेशीम तुतीचं झाड हे केमिकलनं वाढलेलं आहे आणि याला पूर्णपणे केमिकलनं वाढायला जमत नाही. वाढलं तरी त्याला काहीतरी क्रायटेरिया असतो, तो पूर्णपणे क्रायटेरिया झाल्यानंतर तो पाला आपण आळ्यांना टाकू शकतो. तर माझं एक असं पर्सनल सजेशन राहील, तुम्ही नर्सरीतनं घेतल्यापेक्षा आमच्याकडं पण तुतीचं भरपूर रोप अवेलेबल आहे, त्यामधनं तुम्ही जर घेतलं तरी चांगलं राहील. सरकारकडनं तुम्ही तसे पैसे काढू शकता, जर आम्हाला पण दिले तरी चालेल, हरकत नाही. आता माझा दुसरा एक प्रश्न असा मला भरपूर जण विचारत आहे, आता शेडला आपण एक लाख ऐंशी हजार सरकार देत आहे आपल्याला, तर एक लाख ऐंशी हजारामध्ये आपलं पूर्णपणे शेड बांधणं होईल का?
शेडला तुम्ही जर बांधायचं ठरलं तर दीड लाखात पण शेड होतं, तीस हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा राहता.
हां, तर शेडचं म्हणजे एक लाख ऐंशी हजार हे आपल्याला एकदाच नाही देत सरकार, टप्पेवाईज देतं.
दोन टाईप दोन टाईप दोन टप्प्यात
दोन टाइम म्हणजे सहा महिन्याचा असतो की एक वर्षाचा असतो ते गॅप?
तो आपण काही सांगू शकत नाही. आता ह्या शेडचं बिल चार वर्षानंतर लास्ट जो जून जुलैमध्ये पडलेलं या शेडचं बिल. आता हे हे पैसे तुमचा एक रुपया हे कुठे जाणार नाही, पण ते केव्हा येतील आणि कधी नाही.
म्हणजे एक सरळ जरी म्हटलं तर विषय कसा आहे, आपण सरकार आपल्याला पैसे देतं हे शंभर टक्के, पण ते देणार कधी याचा आपण भरोसा ठेव ठेवू शकत नाही. त्यासाठी आपला स्वतः खिशातून पैसा घालून शेड उभा करणे, तेव्हा आपला सरकार दोन टप्प्यामध्ये एक सहा महिना असो किंवा एक वर्ष असो किंवा दोन वर्ष असो किंवा साडेतीन तीन वर्ष पण असो, ते आपलं सरकार पैसे देतं म्हणजे देतं, हे शंभर टक्के गॅरंटी सरकारची.
नाही नाही
पण ते शेड उभा करण्यासाठी आपल्या खिशातून पैसे द्यावं लागणार, प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे द्यावं लागणार, तेव्हा आपण ते शेड उभा करून आपलं ते म्हणजे सुरुवात करू शकतो, तेव्हा आपलं सरकार पैसे देईल, त्यात काही विषय नाही. आता आणखी एक जरी प्रश्न म्हटला तर आतले रॅक झालं, रॅक विणणं झालं, धागा वगैरे पूर्णपणे हे एक लाख दीड लाखामध्ये पूर्णपणे होईल.
होईल. कम
आता दुसरा प्रश्न, शेड उभा आपण जेव्हापासून सुरुवात करतोय, शेडला अप्रॉक्सिमेटली कमीतल्या कमी टाइम किती लागू शकतो, किती महिन्याचा?
शेड उभा करण्यासाठी
हां, म्हणजे प्रॉपर उभा करण्यासाठी आपण एक पंधरा दिवसानंतर त्याच्यात बॅच घेणार,
बॅच बॅच घे बॅच बॅच हे हार्डली तर हार्डली जर तुमच्या कामगारावर डिपेंड असतं, हार्डली तर तुम्ही आठ दिवसामध्ये बॅच चालू करू शकता शेडमध्ये
म्हणजे आठ दिवसात आपण पूर्णपणे प्रॉपर शेड उभा करू शकतो.
उभा करू
तुम्ही जेव्हा शेडचं काम सुरू करताय, शेडचं प्लॅनिंग करताय, तेव्हाच तुम्हाला तुतीचं रोप जे हे लावावं लागतं. आता महत्त्वाचं जर म्हटलं तर तुतीचं रोप तुम्ही जर फक्त काडी लावली, आता काडी लावल्यानंतर आता हे एक इथं दाखवू एकदा. आता हे हे जर तुम्ही आता हे कटिंग केलेलं आहे, हे जर कटिंग केलेलं याची जी काडी असते ना, ही काडी जर समजा आपण दुसरीकडे जर लावली, दुसरीकडे लावल्यानंतर याला जवळपास काडी लावल्यानंतर सहा महिन्यानंतर त्याचा पाला असा वाढतो जेणेकरून त्याचा पाला आपण आळ्या आळ्यांना टाकू शकतो.
शकतो. पहिली बॅच घेऊ शकतो. पहिली बॅच
म्हणजे सहा महिन्याचा कालावधी लागतो. आपण जर डायरेक्ट रोप रोप जर लावलं तर त्याला तीन महिन्याचा कालावधी लागतो. तुम्ही जर मला कमेंट केली तर मी रोप तुमच्यासाठी अवेलेबल करून ठेवीन, म्हणजे माझ्या एरियामध्ये मी काड्या लावल, त्याचं रोप झाल्यानंतर तुम्हाला रोप अवेलेबल म्हणजे रोप डायरेक्ट देऊ शकतो, म्हणजे जेणेकरून ते रोप तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावल्यानंतर तीन महिन्यामध्ये तुम्ही त्याचा पाला आळ्यांना टाकू शकता. पण हे गरजेचं आहे तुम्हाला आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुती लावणं गरजेचं आहे. तुती लावायला जागा वगैरे जास्त लागणार नाही. तुती लावायचं म्हणलं तर फक्त ज्या काड्या आहे ना त्या काड्या जर फक्त तुम्ही सरीमध्ये जरी समजा अशा लावल्या, सरीमध्ये लावल्यानंतर त्याला प्रॉपर पद्धतीने पाणी दिलं आणि ते जर वाळून नाही दिलं तर हे तुमचं तीन महिन्यानंतर त्याला फांद्या फुटणार, रोप बनणार. रोप झाल्यानंतर रोपची साईज जवळपास एवढी राहणार, एक दीड फुट अंदाज किंवा दोन फूट रोपची साईज राहणार, म्हणजे हाईटला राहणार. तेवढंच जर तर तुम्ही रोप रोप जे हे तुम्ही दुसऱ्या ज्या जागा आहे तुमच्या, एक एकर असो दोन एकर असो, यामध्ये पूर्णपणे तुम्ही ते लावून परत तीन महिन्यानंतर त्याचा पाला असा होतो की जेणेकरून तो पाला आपण आळ्यांना टाकू शकतो. आता हे पूर्णपणे क्लिअर झालं. आता आणखी एक माझा असा प्रश्न होता की जर समजा आपण त्या सरकारच्या अनुदानातून बावीस बाय पन्नासचं शेड उभा केलं तर अप्रॉक्सिमेटली त्याच्यात जास्तीत जास्त किती अंडीपुंची बॅच बसू शकते?
बावीस बाय साठमध्ये जास्तीत जास्त तुम्ही आळ्या तीन अडीचशे आळ्यापर्यंत कसं बी सहज.
अडीचशे.
हां हम्म.
समजा आपण दोनशे धरला, आता दोनशे जरी घेतल्या म्हटलं तर दोनशे अप्रॉक्सिमेटली आपण दोनशे धरून घेऊ, त्याच्यात अडीचशे बसन, तीनशे बसन, दीडशे बसन, पण आपण दोनशे धरल्या. आता मी करतोय म्हणून सांगतो, दोनशे जरी धरल्या आपण, दोनशे आपण त्यामध्ये अंडीपुंज घेतल्यानंतर त्याला आपल्याला पाला किती लागतोय याचं पण गरजेचं आहे.
हां
आपण बावीस बाय पन्नासचं शेड बांधतोय म्हटल्यानंतर आपण त्याच्यात दीडशे किंवा दोनशे अंडीपुंजची बॅच घेणार तर आपल्याला त्याला पाला जवळपास दोन एकर तुतीचा पाला लागणार. म्हणजे आपल्याला दोन एकर लागवड करणं ही करणे तेव्हा आपण ते बॅच घेऊ शकतो. शंभरची बॅच घेतली तर आपण त्याला जवळपास शंभर अंडीपुंची जर बॅच घेतली तर एक एकर आपल्याला लागतो. म्हणजे तुम्ही विचार करा, एक एकर लागवड केल्यानंतर त्याला एकच महिन्याची बॅच घेऊ शकता फक्त शंभरची. शंभरची अप्रॉक्सिमेटली तुमचा प्रॉफिट होईल चाळीस ते पन्नास हजार. पण तुम्ही एकच्या जागी दोन एकर जर तुतीचा पाला लावला, दोन एकर म्हटलं तुम्ही शंभर शंभरच्या एक महिना आड बॅच म्हणजे तीन महिन्यात दोन बॅच तुम्ही शंभर शंभरचे घेऊ शकता. आणि त्यामध्ये जर तुमचा पाला आणखी वाढलेला असेल, तीन एकर असेल तर तुमच्या पाल्यावरती डिपेंड असेल तुम्ही बॅच कितीची घेणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं जरी म्हटलं तर हा जो पाला एकदा कटिंग केल्यानंतर लागवड केली, प्रोसेस सुरुवातीपासून सांगतो. काडी जर तुम्ही लावली तर काडीचं तीन महिन्यानंतर त्याचं रोप बनल, रोप ते काढून तुम्ही शेतामध्ये लावलं, शेतामध्ये लावल्यानंतर परत त्याला तीन महिने लागणार, जो की पाला तुम्ही आळ्यांना टाकू शकता. याचा कालावधी पूर्णपणे जरी म्हटलं तर एक सहा महिने होतो. सहा महिने झाल्यानंतर तुम्ही त्याला एकदा कटिंग केलं तर एका फांदीला दोन फांद्या फुटतात. लक्षात घ्या, ते झाड जे एक बिनलाज असतं, म्हणजे असं जरी म्हटलं तर हरकत नाही. एकदा एक फांदी कट केल्यानंतर एकचा दोन मध्ये रूपांतर होतं आणि असे त्याचा जवळपास क्रायटेरिया वाढतो. म्हणजे ते झाल्यानंतर तुम्ही कटिंग केल्यानंतर त्याचा पाला जो आहे तीन महिन्यानंतर वाढतो. चार ते पाच कटिंग झाल्यानंतर जवळपास तीन महिन्याचा कालावधी लागत नाही, पावणे तीन महिन्यामध्ये त्याचा पूर्णपणे पाला जो की डबल ना वाढतो. म्हणजे जसं जसं तुम्ही वाढता, जसं जसं तुमचं कटिंग होईल तसं तसं तो पाला वाढतो. कटिंग वगैरे व्हायचं मी तुम्हाला पूर्णपणे सांगेल. आणि जसं कटिंग वाढल्यानंतर जसं झाड खोड मोठं होतं ना, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये काही बघितलं असेल, खोड मोठं झाल्यानंतर त्याला जवळपास शंभर अंडी पोहोचला पाऊण एकरच पाला लागतो, कारण की एका झाडामध्ये भरपूर फांद्या वगैरे होत्या आणि हे पूर्णपणे आपण आळ्यांना टाकू शकतो. आता आणखीही जर तुमची काही शेडबद्दल काही कमेंट असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, जेणेकरून मी आज इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ असेल नाही तर यूट्यूबला आणखी एक पार्ट टू बनवल. जर तुम्ही चांगल्या मला पॉझिटिव्ह म्हणजे जे की कामाच्या कमेंट राहील ह्या जर केल्या शेडबद्दल त्याचं मी पूर्णपणे तुम्हाला एक्सप्लेनेशन देईल.
ओके.
बाकी व्हिडिओ आवडला असेल तर सांगा.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या हुकून चुकून काही गोष्टी जर आणखीन तुम्हाला माहिती हवं असेल तर कमेंट करा, तुम्हाला ना उत्तर त्याचं नक्की भेटेल. आणि आपल्याकडं इथं <laughs> तुम्हाला नक्की आता आपल्या इथं सौ इथंच तीन प्लॉट आहे, एक ते एक एकर, दो दोन एकर आणि इकडे तीन एकर. आता हे एक पहिलं शेड आहे आणि दुसरं शेड ते तिकडे, ते दाखव एकदा.
तिथं आपले एक दुसरं दुसरं एक शेड आहे, ते आपण तयार केलेलं आहे. आता तिथं दुसरं या तीन एकरमध्ये आपण दोन शेड तयार केलेले आहे आणि याची आपल्याला खूप जास्त प्रॉफिट होतोय म्हणून आपण करतोय. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात काय माहिती आहे का, की आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो, हा सगळ्यात मोठा एक बिझनेस प्लॅन प्लॅन आहे किंवा युवा उद्योजक म्हणून एक सुरुवात पण करू शकतो कोणी पण. आणि आता हे जर तुम्ही दुसरे जर झाड बघितलं असाल मोहगणी, याचे आपण तीन वर्षासाठी याचं वीस सरकारचं अनुदान याच्यात खूप मस्त.
तर मग हे जर कमेंट केली तर हे पार्ट टू मध्ये सांगू, कारण की व्हिडिओ किती मिनिटात झाला?
आणि
बारा बारा.
बारा मिनिटाचा व्हिडिओ जवळपास ते तेरा चौदा मिनिटाचा होईल.
हा आता
हां.
हां, तर तुम्ही मऊगुणीचं जरी सांगितलं, मऊगुणीचं विचारलं, तुतीचं विचारलं, शेडचं विचारलं, कोणताही प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्याचा पूर्णपणे पार्ट टूमध्ये सेपरेट जे कमेंटचं त्याचं सांगू.
व्हिडिओ वाढणार आहे त्याच्यामुळे आपण आता हां
व्हिडिओ आवडला असेल तर परत सांगतो, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल.
तर आपण असला काही त्याच्याबद्दल काय माहिती सांगितली आणि दू पार्ट टू लागत असेल तर नक्की कमेंट करा, तो पार्ट टू देईनच आणि पार्ट टू देऊच. आणि बाकीच्या आता सिरियस मोड ऑफ आणि फनी मोड ऑन आपल्याला द्यायचं आता आडोळा. आणि आडोळा कशाला जायचं ते गेल्यानंतर ते कळालंच, उगं टाईमपास म्हणून जातो एक, बाकी काही रिझन नाही असं जायला. आता आपण आता दत्ताकडे जायचं आहे, मेडिकलवरती जाऊन बसू आपण, आपल्याला काही काम नाही. ओके, आता साठी टाटा बाय बाय, भेटूया आडूळ. हे पब्लिक welcome back. आपण फक्त आडोळा याच्यासाठी आलो, शब्दांसाठी, शब्दां खिचडी प्रत्येक शनिवारी आपण फक्त याच्यासाठी येतो इथं. आपल्याला लय आवडते यांच्याकडे.
हो बर.
मग कस काय कमी राहते, डबा होता स्पेशल आपला.
येणी खाल्ली, येणी खाल्ली. कोण आहे ह्या यो येणी खाल्ली सगळी.
हे चुकीचं आहे, एक डबा राहत असतो स्पेशल आपला, आज अर्धा आहे.
आ, तू उशिरा आला, तो इथून येऊन गेला, मग तुला कमी भेटणार आहे.
My mistake. Okay पब्लिक, आपण आता शब्दां खिचडी काढले हो.
हो. हम्म?
आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की हे जर हे फर्निचर जे बघता तुम्ही मेडिकलचं, हे सध्या आपण विक्री काढलेलं आहे, हे फ्रीज सगळं सगळं सगळं. आणि जरा विषय असा आहे की मेडिकल आपल्याला या तीस तारखेला बंद करायचं आहे आणि हे फर्निचर विक्री. सो ज्यांना कोणाला लागत असेल तर त्यांनी लाईक आपल्याला डी एम करावं, कमेंट करावी, त्यांना आपण ओके दरामध्ये देऊन टाकू. हे सगळं फर्निचर आहे, दोन काउंटर आहे, हे एक समोर एक पाठीमागं काउंटर ठेवलेलं आहे आपण. सो ज्याला कोणाला लागत असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावा आणि त्याला आपण हे फर्निचर यो योग्य दरामध्ये देऊन टाकू. आणि मेडिकल बंद करायचं रिझन असं आहे की आपल्याला म्हणजे विषय असा आहे की मेडिकलमधून असं नाही की इन्कम नाही, इन्कम आहे, पण इन्कमचा विषय असा आहे की आपल्याला अपेक्षा आपल्याकडून स्वतःकडून म्हणजे जास्त आहे, तर त्याच्यामुळे आपण हे मेडिकल बंद करतोय. मेडिकलपेक्षा जास्त आहे, त्याच्यासाठी नवीन बिझनेस आपण स्टार्टअप करणार आहे. हो हॅलो, इकडून ये तू.
तर आमच्या बिझनेसमधून जास्त अपेक्षा आहे, त्याच्यामुळे आम्ही मेडिकल बंद करून राहिलो. तीस तारखेला मेडिकल बंद करणार आहे. फर्निचर विक्री आहे. ऑफर काय देशील? चांगली देशील का असं?
नाही, तुमच्या हिशोबानं तुम्हाला जसं पटन तसं तुम्ही सांगा, आम्ही त्याच्यामध्ये कमी जादा करून घेऊ.
हा, ठीक आहे. हां, तुम्हाला सांगा, आपण ते फर्निचर विक्री आहे. तीस तारखेला मेडिकल बंद होणार आहे आणि आता नवीनच तुम्हाला एक बिझनेस स्टार्टअप दिसेल नव लवकरच काही ना काही. ओके, सो आतासाठी टाटा, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Yeah.